विकेट पहिले येणारा चेंडू सामना मात्र चालू केला जाईल. तीन षटकांचा सामना क्रॉस लाईन आणि सिंगल धाव या ठिकाणी घेतली जाते. व्हाईट टीमच्या संघाचं खातं उघडलं या ठिकाणी गेलं आहे. क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न, चेंडू गडबड होईल का? बॅटर्स बाई वसावी दाखवतो पहिले मोठा धक्का बसलाय उंबरले संघाला. आणि इथं बघा धाव घेणं योग्य नव्हतं ते. तुम्ही पाहताय तर नक्कीच एक मोठ्या खेळाडूला इथं बाद केलं जातंय. क्रमांक तीन वरती क्रमांक तीन वरती अजिंक्यला पाठवलं गेलंय. एक चांगला आक्रमक असा खेळाडू अजिंक्य. अगदी समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न असेल. एक सिंगल धाव आणि दोन्ही संघ या ठिकाणी बलाढ्य अगदी विजेतेपदाचे प्रबळ दावेदार मारू शकतील. ओव्हर the wicket गोलंदाजी आणि त्याचबरोबर तुम्ही पाहताय वन प्लस वन अशा दोन धावा मिळतील. नो बॉल पंचांच्या माध्यमातून घोषित केला गेलाय. इतर एक प्लसच्या स्वरूपातल्या ठिकाणच्या धावा तुम्हाला बघायला मिळत आहेत. धावसंख्या ठिकाणी तुम्ही पाहताय तर आतापर्यंत क्रॉस लाईन पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने चेंडूला खेळण्याचा प्रयत्न. एक सिंगल ला मिळते. काय क्रिकेट खेळलं जात आहे, वा. या चेंडूवरती एक चांगल्या प्रकारचा एफर्ट देखील तुम्हाला बघायला मिळाले आणि चांगल्याच प्रकारची गोलंदाजी देखील तिथे ऋषीने केली आहे. धावसंख्या सहा वरती जाऊन स्थिरावले. षटक मात्र पहिले इन प्रोग्रेस मध्ये आहे. चेंडूला सन्मान दिला गेलाय आणि इथे यशस्वीरित्या एक सिंगल धाव कंप्लीट केली जाते. षटक क्रमांक या ठिकाणी तुम्ही पाहताय तर संभाव्यता एकचा खेळ संपलेला आहे. धावसंख्या जाऊन पोहोचल्या आतापर्यंत सात या आकड्यावरती. सात या आकड्यावरती स्कोरकार्ड जाऊन पोहोचलेला आहे. षटक क्रमांक दोन चा खेळ काळमंत्र दिला जाईल मुकेशला. पहिला सात धावा तुम्हाला बघायला मिळाल्या. त्यानंतर पुन्हा एकदा क्रॉस लाईन किती मिळतात? एक सिंगल धाव असणार आहे. सिंगल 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 अशाच चेंडूला पुन्हा एकदा या ठिकाणी सन्मान दिलाय. एक सिंगल धाव घेतली. आता कंट्रोल मध्ये बॅटिंग केली जाते मुकेशच्या माध्यमातून. जो बॅक आहे त्याच्या माध्यमातून चांगलं असं क्रिकेट खेळलं गेलंय. समोरच्या दिशेने चेंडूला वरती आज प्रहार. लगातार तीन चेंडूंवरती सिंगल सिंगल आणि सिंगल हे क्रिकेट खेळलं गेलंय साई सम्राट उंबरले संघाच्या वतीनं. तुम्ही पाहताय तर प्रशांतला तुम्ही पाहताय, प्रशांत सारखा घातक असा आक्रमक गोलंदाज चेंडूला थोडीशी फ्लाईट देतोय. या चेंडूवरती तुम्ही बघत असाल तर एक सिंगल धाव.
आणि धावसंख्या आतापर्यंत अकरा या आकड्यावरती. दोन चेंडूचा खेळ मात्र शेष आहे. चेंडूला सन्मान दिला गेलाय. बारा या आकड्यावरती धावसंख्या जाऊन पोहोचले आणि चेंडूला एक सिंगल घेतला गेलाय. षटक क्रमांक तुम्ही पाहताय तर दोनचा खेळ संपतोय. धावसंख्या आतापर्यंत तेरा या आकड्यावरती. नवीन गोलंदाज संजय तयार आहे. शेवटचं षटक आहे. गोलंदाजी मार्गवरती संजय आलाय. समोर अजिंक्यच्या विरोधामध्ये अजिंक्य वडाम संजय राऊंड the wicket गोलंदाजी करते. शॉर्ट ऑफ लेंथच्या डिलिव्हरी चेंडूवरती या देखील एक चांगला प्रहार केला जाईल. अगदी पॉझिटिव्ह क्रिकेट खेळलं जात आहे. येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती मोठा प्रहार होईल का? तुम्ही बघताय तर नो बॉल पंचांच्या माध्यमातून दिला गेलाय. मोठा फटका येणं गरजेचं असेल. मिस्टर एक्साच्या या ठिकाणच्या या धावा म्हणजे खूप साऱ्या धावा खर्च करेल का? सन्मान या ठिकाणी तुम्ही पाहताय, सन्मान दिला गेलाय. धावसंख्या सोळा वरती पोहोचले. षटकातील अजून चार चेंडूचा खेळ शेष आहे. आणि इथे पुन्हा एकदा क्रॉस लाईन मॅचच्या माध्यमातून सिंगल धाव. शेवटचे तुम्ही पाहताय तर तीन तीन चेंडूचा खेळ शेष आहे आणि चेंडूवरती प्रहार, चेंडू सीमारेषा पार, मिळाल्या चार, आल्या मॅचच्या माध्यमातून चौकार. धावसंख्या ट्वेंटी वन, एकवीस वरती पोहोचले आणि दोन चेंडूचा खेळ मात्र शेष आहे. आणि एक सिंगल धाव असेल. धावसंख्या जाऊन पोहोचले तर बावीस वरती. शेवटचा एक चेंडू शेष आहे. निगडी संघ ज्यावेळेला गोलंदाजीसाठी पहिले दोन षटकं अगदी योग्य टप्प्यावरती टाकले गेले. संख्या एक सिंगल आणि धावसंख्या तेवीस या आकड्यावरती.
चला मॅच कडे पुन्हा एकदा घेऊन जातोय आघाडीचा फलंदाज अमेयच्या विरोधामध्ये भाई वतारी. पुन्हा एकदा चांगली फटका आहे, चांगल्या प्रकारचा फटका खेळला जातोय या मॅच मध्ये. लजीज बॅटिंग केली जाईल. धावसंख्या आतापर्यंत पाच वरती पोहोचलेली आहे. चोवीसचा पाठलाग करायचा आहे दोन्ही संघासाठी महत्वपूर्ण मुकाबला. आणि इथे मात्र प्रहार सिंगल धावेचा असेल. चोवीसचा पाठलाग. शेवटचा एक चेंडू शिल्लक, धावसंख्या सहा या आकड्यावरती. भाईनं चांगली गोलंदाजी केली, परंतु अमेयचं कौतुक करावं लागेल. या चेंडूत एक सिंगल आणि षटक क्रमांक एकचा खेळ संपलेला आहे विदाउट लॉस. धावसंख्या जाऊन पोहोचले सात या आकड्यावरती. आणि इथे प्रशांत बॅटिंगसाठी आलाय. षटक क्रमांक दुसरं आता कुणालला दिलंय. इथे सांगितलं जातंय कुणाल हे दुसरं षटक टाकेल आणि तिसरं षटक मात्र दुसऱ्या गोलंदाजाला दिलं जाईल. थोडीशी फ्लाईट आहे, चेंडूवरती मोठा प्रहार केला गेला. किती मिळाल्यात? दुहेरी धावा असतील. चांगलं क्षेत्ररक्षण, परंतु त्याच्यावरती उत्तम दर्जाचा या ठिकाणी प्रहार, दुहेरी धावा मिळाल्यात. आणि आता पुढचा चेंडू आहे, तुम्ही बघताय क्रॉस लाईन, इथे हाडाचा मामला आणि या ठिकाणी कुणाला चांगली गोलंदाजी केली आहे. डॉट बॉल येतोय आणि अशाच डॉट बॉलांची आवश्यकता देखील आहे. समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा डॉट बॉल हिंदी चेंडू बघायला मिळालाय. धावसंख्या आता मात्र नऊ वरती स्थिरावलेली. दोन चेंडूचा खेळ शेष आहे, एक सिंगल आणि इथून पुढे धावसंख्या आता मात्र दहा वरती पोहोचले. शेवटचा चेंडू शेष आहे. कुणालनी गोलंदाजी आतापर्यंत अप्रतिम केली आहे आणि खराब गोलंदाजी म्हणावी लागेल. पाच मिळतील. मॅच मात्र ऑन झाली आहे. धावसंख्या पंधरा वरती, आता केवळ नऊची आवश्यकता आहे. तुम्ही पाहताय तर मॅच मध्ये एक मोड आणून राहिलाय. क्रॉस लाईन सिंगल आणि षटकाचा खेळ संपला. सोळा जिंकण्यासाठी सहा मध्ये आठ. नवीन गोलंदाज तयार आहे. सहा मध्ये आठ, चार धावा मागात पडतील का त्या?
उंबरले संघाला. नक्कीच या ठिकाणी तुम्ही पाहताय तर या चार धावा आता ज्या गेल्यात कागद पडतील की काय. अजिंक्य गोलंदाजी ट्रॅक वरती मराठी असा गोलंदाज समोर अमेय तयार आहे. सहामध्ये आठ करायच्यात. पहिल्या चेंडूला सन्मान दिला गेलाय. अगदी हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न निश्चित रूपी केला गेलाय. चांगला चेंडू होता, त्याला सन्मान ऑफस्टंपच्या बाहेरला दिला. पाच मध्ये सात करायच्यात. एक चांगला चेंडू यशाचं कारण बनू शकेल. हा गोलंदाजी करणारा जो गोलंदाज त्याच्यासाठी, त्याच्या संघासाठी देखील. समोरच्या दिशेने काय आहे, पुन्हा एकदा सिंगल धाव मिळणार आहे. सहा धावांची आवश्यकता चार मध्ये असेल. चार चेंडू सहा धावा. येथून एक चांगला चेंडू, परंतु बॅटिंग करणारा संघ देखील कमी नाही आहे.
एक नंबर.
चौकार आलाय तिथे, चार मिळाल्यात.
अमय टॅबच खेळ.
आणि कुणाल परिपूर्ण या मॅच मध्ये तर काय अपलोड करून दिलाय. कंपल्सरी चेसचा फॉर्म्युला, तीन चेंडू आणि आता इथून पुढे दोन धावांची आवश्यकता.
अमय टॅब.
असंच थोडं इकडे बाजूला मला अंपायर दिसत नाहीये. थांबवण्याचा प्रयत्न. आता हातातला जो सामना असेल ना अमेयनं खेचून आणलाय. तीन चेंडू आणि दोन धावांची आवश्यकता. आणि तुम्ही पाहता इथे एक चांगला चेंडू अपेक्षित असेल. त्या चेंडूवरती अमेयला थांबवावं लागेल. चार धावा तिथे गेल्या. आणि या ठिकाणी पंचांच्या माध्यमातून टर्म्स अँड कंडिशन सांगितले गेले आहेत की गोलंदाजीचा टप्पा इथे काय, तीन मध्ये दोन, हाय व्होल्टेज ड्रामा मॅच तुम्ही बघत असाल तर हाय व्होल्टेज ड्रामाचा आहे. तीन मध्ये दोन करायचे आहेत. एक चांगला चेंडू यशाचं कारण पडतोय. खराब चेंडू बॅटिंग करणारा संघ विकेटच्या दिशेने मार्गस्थ होईल. सामना चालू केला जातोय. अमेयनं आता सामन्यामध्ये जीव आणलाय. आपल्या संघाकडे सामना झुकताना बघायला मिळतोय. येणारा चेंडू
बॅटिंग यार, बॅटिंग एक नंबर.
तिथं क्रॉस लाईन, एक सिंगल. दोन चेंडू एका धावेची आवश्यकता. दोन मध्ये एक करायचे आहेत. इथून एक डॉट बॉल आला तर शेवटच्या चेंडूपर्यंत सामना जाणार. आता मयूर आणि त्याचबरोबर अजिंक्य दोघांमध्ये चर्चा सत्र रंगतंय की काय टप्पा अपेक्षित असू शकेल. एक चेंडू आणि त्याचबरोबर तुम्ही पाहताय दोन चेंडू आणि एका धावेची आवश्यकता आहे.
रनिंग.
आणि तिथे सामना जिंकलाय निगडे संघानं.
अरे बॅटिंग यार, अमय बॅटिंग एक Number.
What effort, what batting, class बॅटिंगचं प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर केलं गेलंय. साई सम्राट.